नमस्कार. एक सप्टेंबरची शिवसेना शिंदे गटाच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेची विशेष बातमी. yawal येथील शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितिन सोनार यांनी पत्रकारांना कालिका माता नागरी पतसंस्थेसंदर्भात माहिती दिली. ती माहिती काय आहे ते आपण आता बघूया.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
मित्रांनो नमस्कार. मी जिल्हा उपसंघटक शिवसेना शिंदेगट. मित्रांनो, आजची आपली पत्रकार परिषद घेण्याचं कारण yawal येथील कालिंका नागरी पतसंस्था yawal हिचं कार्यक्षेत्र हे yawal तालुका आहे. मागील एक आठ ते नऊ महिन्यापूर्वी तिचं एटी एटचा अहवाल प्राप्त झालेला आहे. त्या अहवालमध्ये स्पष्ट असं नमूद केलेलं आहे त्या चौकशी अधिकाऱ्याने. चौकशी अधिकाऱ्याचं नाव आहे ॲडव्होकेट खेवलकर साहेब. त्यांनी एटी एटचा अहवाल दिलेला आहे. चौकशी पूर्ण केली, त्याच्यामध्ये एकमेव चेअरमन पंकज सोनार हे दोषी आढळण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचे मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहे. कर्जदारांकडनं कर्ज वसूल करणे आणि वसुलीची रक्कम जी आहे ती मात्र त्या कोशागारात भरलेली नाही. हा गंभीर मुद्दा आहे. हा एक मुद्दा झाला. दोन नंबरचा मुद्दा आहे की आपण जे वकील लावतो नावावरती मात्र बिल फाडलेलं आहे, साडेतीन लाख रुपयाचं. हा अक्षरशः बँकेला लूट चाललेली आहे. दिवसा ढवळ्या त्या चेअरमनने लूट केलेली पैशाची. मुद्दा तीन, ज्या जप्त्या केलेल्या गाड्या होत्या, जे लोक कर्ज भरत नव्हत्या त्यांच्या वाहनं जप्त केले, काही ट्रॅक्टर जमा केले, काही मोटरसायकल जमा केले. त्या मोटरसायकली संबंधित कर्जदाराने कर्ज भरून सुद्धा त्या लोकांना त्यांच्या मोटरसायकली परत केलेल्या नाहीये. त्या मोटरसायकली परस्पर विल्हेवाट लावून त्याचे पैसे हडप करून ठेवलेले आहे. हा गंभीर स्वरूपाचा मुद्दा त्या चौकशी अधिकाऱ्याने नमूद केलेला आहे. चार नंबरचा त्याच्याहून गंभीर, अत्यंत गंभीर विषय की ज्या संचालकांच्या ठरावावरती सह्याच नाहीये, त्या बोगस सह्या करून त्या चेअरमनने पंकज सोनारने ते बिना आमच्या सह्या नसताना ते जे ठराव केले ते ठराव सुद्धा आमचे नाहीये, म्हणजे संचालकांचे नाहीये. संचालकांच्या दोन हजार अकरा पासून तो जोपर्यंत बँक चालू होती त्या दिवसापर्यंत एकही त्या ठरावावरती सही नाहीये. त्या खोटे ठराव करून शासनाची फसवणूक केलेली आहे. त्याच्या अनुषंगाने पाचही मुद्दे चौकशी अधिकाऱ्याने नमूद केलेले आहे की गंभीर स्वरूपाचे मुद्दे या पतसंस्थेमध्ये आजपर्यंत अफरातफरी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने ती चौकशी त्यांनी ए आरला दिली. ए आरने सहा महिने होऊन सुद्धा त्या संबंधित चेअरमनवरती त्या बँकेच्या कारवाई केलेली नाही. उलट त्याला पळवाट काढण्यासाठी अवधी दिली गेली. त्या अनुषंगाने तो चार महिन्याच्या नंतर तो अपिलात गेला, जॉईंट रजिस्टरकडे गेला नाशिकला, या एटीएसच्या अहवालाच्या विरुद्ध. तिथे केस चालली नऊ दहा महिने. त्या नऊ दहा महिन्याच्या अवधीमध्ये जॉईंट रजिस्टरनी त्याचा निकाल फेटाळला गेला. त्याने जे अपील केलं होतं ते अपील फेटाळलं गेलं. मी तुरंत अपिलाची कॉपी घेऊन निकाल घेऊन संबंधित यारला पत्र दिलं. श्री गायकवाड साहेब, yawal येथील यार शहर मध्ये कार्यालयाचे प्रमुख, यांना पत्र दिलं की साहेब, जॉईंट रजिस्ट्रारचा निकाल हा फेटाळला गेलेला आहे. आता तरी आपण मागील बारी साहेबांनी त्याच्यावर कारवाई केली नाही म्हणून तो अपिलात गेला. अपिलाच्या अनुषंगाने अपील आता फेटाळला गेलेला आहे, तरी आपण अठ्ठ्याण्णवचं प्रमाणपत्र हे इश्यू करा, त्याच्या घरावरती बोजा चढवा, त्याच्याकडनं दोन लाख सत्तर हजार रुपये वसूल करा आणि गोरगरीब जनतेचे पैसे जे अडकलेले आहे त्यांना प्रत्येकी दहा दहा हजार रुपये द्या आणि त्या गोरगरिबांचे सण जे आलेले हे उत्सव साजरे करू द्या, असे मी त्यांना विनंती केली. परंतु ते संबंधित जे गायकवाड साहेब आहे यांनी माझं विनंतीला मान दिला नाही, उलट त्याला पळवाट दिली.
स्पष्ट आरोप करतो मी तुम्हाला, हे पळवाट दिली तो त्या पळवाट करण्यासाठी अवधी एकशे सहा दिवसाच्या नंतर मला त्यांनी अठ्ठ्याण्णवचं पत्र इश्यू केलं. अठ्ठ्याण्णवचं पत्र इश्यू करत असताना एकशे सहा दिवस तो गेला हायकोर्टामध्ये. हायकोर्टामध्ये जाऊन जवळजवळ वीस दिवस ते रिट पिटिशन दाखल केले त्याने. वीस दिवसानंतर निकाल आला. त्या निकाल लागून तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी त्याचं रिट पिटिशन हे माननीय हायकोर्टाने फेटाळलं गेलं. फेटाळल्या गेल्यानंतर मी त्याची ऑनलाईन इंग्लिशमध्ये कॉपी काढली, मराठीमध्ये कॉपी काढली आणि दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी yawal येथील सहाय्यक निबंधक कार्यालयातील गायकवाड साहेब यांना जाब विचारायला गेलो की साहेब, या बारा तेरा महिन्या काला कालावधीमध्ये आपण या कालिंका नागरी पतसंस्थेविषयी काय कारवाई केली? त्यांनी मला काही उत्तर दिलं नाही. मी त्यांना पाच मिनिटांमध्ये सर्व पुरावे नशी दाखवले की साहेब, एटी एटचा अहवाल आलेला आहे, तो त्याच्या विरुद्ध गेलेला आहे, जप्त्या केलेली जी रक्कम त्याने कोषागारात भरलेली नाही आहे, जे वाहन निलावात त्याने करायला पाहिजे होते ते निलाव न करता त्याची परस्पर विल्हेवाट लावली गेलेली आहे, वकील फी मात्र तीस हजार रुपये दिलेली आहे, ती लाखोत टाकली गेलेली आहे. हा अव्वाचा सव्वा खर्च हा बँकेच्या चेअरमॅनने केलेला आहे. त्याचं हायकोर्टात रिट पिटिशन फेटाळलं गेलं आहे. तर ते गायकवाड साहेब म्हणता याची मला माहिती नाही. याच्यावर अंदाज लागतो मला की श्री गायकवाड हे त्याला साधारणपणे बारा ते तेरा वेळा असून त्याला पाठीशी घालताय. माझी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने वरिष्ठ कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना व जॉईंट रजिस्ट्रार अधिकाऱ्यांना ही आग्रहाची विनंती करतो, अशा ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला तातडीने निलंबित करण्यात यावं अशा पद्धतीचं आज रोजी मी आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून एक आग्रहपूर्वक विनंती करतो व गायकवाड साहेबांना तात्काळ निलंबित करण्यात यावं व त्या चेअरमनवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल करून ठेवीदारांना न्याय मिळण्यात यावा ही आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.